नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95च्या पेन्शनधारकांना आणि EPFO खातेधारकांना मिळणार दिलासा. अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता. जाणून घ्या कोणती घोषणा होऊ शकते या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागलेले असते. या वर्षीच्या अर्थसंकल्पात खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. EPFO खातेधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अर्थसंकल्पात EPFO अंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये भरीव वाढ केली जाण्याची शक्यता आहे. सध्या मिळत असलेली किमान 1000 रुपयाची पेन्शन थेट 7500 रुपये करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. या निर्णयामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल आणि त्यांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे सोपे होईल. अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी याबाबत संकेत दिले आहे. काय आहे प्रस्तावित बदल पहा मित्रांनो. सध्या खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर किमान 1000 रुपये मासिक पेन्शन मिळते. हा आकडा वाढवून तो किमान 7500 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. म्हणजेच पेन्शनमध्ये तब्बल 7500 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. बजेट 2025 कोणाला होणार फायदा? मित्रांनो, या निर्णयाचा फायदा प्रामुख्याने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना होणार आहे, ज्यांचे निवृत्तीनंतरचे आयुष्य अधिक सुरक्षित आणि चिंतामुक्त होण्यास मदत होईल. निर्णयाची घोषणा कधी होईल पहा मित्रांनो. अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर केला जाणार आहे. याच दिवशी या निर्णयाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.